अमरावती जिल्ह्यात तब्बल आट महिना नंतर एका कोरोनाग्रस्ताची नोंद झालेली आहे तरुण हा अमरावतीच्या सुपर रुग्णालयात दाखल झाला होता त्याचा अहवाल शनिवारी तेवीस डिसेंबर रोजी पॉझिटिव्ह आल्याने जिल्ह्यात पाच मे दोन हजार तेवीस नंतर पहिल्यांदा कोरोना नोंद झालेली आहे हा तरुण अचलपूर तालुक्यातील धामणगाव गडी येथील रहिवाशी आहे अन्य आजारासाठी तो सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल होता कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आल्यानंतर त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वॉर्ड क्रमांक उपचार सुरू आहेत आहेत रुग्णालयात चाचण्या वाढवण्यात तर नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी खबरदारी घेण्याचे आवाहन जिल्हा चिकित्सक यांनी केले आहे सद्यस्थितीत राज्यामध्ये काही कोरोनाचे पेशंट सापडलेले आहेत त्याच्यामध्ये नव नवीन वेरियंटचे काही पेशंट आहेत तर आपल्या जिल्ह्यामध्ये अजून तसं नवीन वेरियंट सापडलेले नाही एक पेशंट मागच्या दोन दिवसापूर्वी त्याचा आपण जेनोम टायपिंगसाठी आपल्या पुण्याला सॅम्पल पाठवलेलं आहे ते पाच ते सहा दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट येईल आणि सद्यस्थितीत आपण काही पेशंटची आता तपासणी थोडी वाढवलेली आहे जे की जास्त आहेत वय सिविध लोक आहेत ज्यांना श्वसनाचे जास्त त्रास आहेत त्या लोकांमध्ये आपण आता टेस्टिंग वाढवलेली आहे दगोज आपण एक आठ ते दहा सॅम्पल आपण घेत आहोत पेशंटच्या सिविटीनुसार लोकांना आव्हान एवढंच आहे की थोडंसं गगदी टाळा आणि स्वतःच्या थोडीशी तब्येतीची काळजी घ्या जास्त काळ खोकला असेल खोकल्यासोबत जास्तीचे लक्षणं नसतील तर मात्र आवडतो आपण मार्गदर्शन करायचंय जिल्ह्यात एकच पेशंट आहे एकच पेशंट तोही स्टेबल पेशंट आहे तो पेशंट स्टेबल आहे